हम्म, करा जय देव जय देव करा. मो आरती करा ना, आरती करा ना, बाप्पाची आरती करा. चला बाप्पाला इथं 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 अगं इथं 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 शौर्या, भांडण नाही करायचं. हे बघ इथं. हा आरती करा आता, बाप्पाची आरती करा. हा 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 सुख करता, हा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर. हा घालिंग लोटांगण करा आता. हा घालिंग लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगिन अनंती पूजन. हा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे. हा मला लाव. हा व्हेरी गुड.
Mama,
हा आरती देते मला. ओके.
baby, baby, pattern, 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 pattern,
हं. दे प्रसाद, दे प्रसाद दे. हां modak आहे का?
pattern,
मोदक प्रसादला.
budak, budak,
हां मला मला दे मोदक. हं. मोरया. ए भांडण नाही करायचं ना. एक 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 एकाचा टर्न, एक एकाचा टर्न. हं? चला आता बाप्पा जागेवर ठेवून द्या. चला घे, उचल उचल बाप्पाला. चल त्याच त्याच्या जागेवर ठेव बाप्पाला. चला देवारात ठेवून देऊ. चला आता उठ आर्या. हे बघा आमच्या आर्याला असा राग येतो हं. डायरेक्ट झोपून घेते खाली. चला चलो. हां गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला इकडे इकडे बाप्पाची जागा कुठे आहे? तिथं तुम्ही सगळं सांडून ठेवले ना, सगळे बाप्पा इकडे तिकडे करून ठेवले ना. चलो हं. चलो चलो चलो. बाप्पा हे काय, हे बघा आमच्या आर्या शौर्याने सगळे बाप्पा इकडे तिकडे करून ठेवलेले, सगळं सांडून ठेवलेले. हा कोणी केलं? हा कोणी केलं? हा ठेव ठेव बाप्पा, थांब. हं. आणि सॉरी करा बाप्पाला. हा तिथं ठेव, जागेवर ठेव बाप्पाच्या. व्हेरी गुड. व्यवस्थित पडले ना. हा आणि आता सॉरी करा बाप्पांना दोघी पण. बाप्पाला सॉरी करा. हा बाय करा सर्वांना आता. इकडे इकडे.
Bye, Papa.
हम्म इकडे इकडे इकडे. बाय सर्वांना, बाय कर.
Bye.
आरू बाय कर.
Bye.
हम्म सर्वांना बाय. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.